पालिका मुख्याधिकारी व पोलीस प्रशासनाला आजी माजी नगरसेवकांसह स्थानिकांनी घातला घेराव. संगमनेर येथील अवैधपणे चालू असलेले सागर वाईन देशी दारू दुकान तात्काळ बंद करा, बानोबी शेख. संगमनेर बुद्रुक येथील सागर वाईन देशी दारू दुकान अवैधपणे चालू असून नगरपालिका प्रशासनाला वारंवार अर्ज देऊन देखील कारवाई होत नाही. बोगस NOCच्या आधारावर जिल्हाधिकारी कार्यालयातून सागर वाईनचे लायसन दिले गेले असल्याची माहिती माहिती अधिकारात मिळाल्याने शहरात मोठी खळबळ आहे. सदर लायसनधारक मीना विजय नवले यांनी नगरपालिकेचे शिक्के, लेटर पॅड, त्याचप्रमाणे कराची पावती असे विविध दस्ताऐवज खोटे बनवून आपल्यासमोर सादर केले असे नगरपालिकेने देखील खुलासा केल्याची माहिती बानोबी शेख यांनी दिली. असे खोटे शिक्के, लेटर, दस्तऐवज बनवणारे नगरपालिकेवर योग्य ती कारवाई करावी. तसेच सागर वाईन देशी दारू दुकानचे लायसनधारक महिला मीना विजय नवले यांनी शासनाला खोटे कागदपत्र देऊन सरकारी जागेवरती अतिक्रमण करून देशी दारूचे दुकान खोट्या लायसनवर आजपर्यंत चालवले आहे. विभाग अहिल्यानगर व जिल्हाधिकारी अहिल्यानगर अशा आपल्या विभागाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गंभीर गुन्हा नोंद करण्यात यावा, त्यांचे लायसन कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे. अनधिकृत दारूच्या दुकानाविषयी काल संगमनेर शहरामध्ये अतिक्रमणाची कारवाई सुरू असताना स्थानिक नगरसेवक, नेते, पुढारी, ग्रामस्थांनी प्रशासनाला घेराव घालत सदरच्या अवैध दारू दुकानाचा आपण त्वरित बंदोबस्त करू, अवैध दाखले देऊन वर्दळीच्या व स्थानिकांना त्रास होईल अशा ठिकाणी टाकलेल्या दारूची दुकाने बंद करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्या बानोबी शेख यांनी केली आहे.
Banobi Shaikh, human innovation organisation सर्वांसाठी मानव अधिकारची जिल्हा प्रेसिडेंट आहे.
नेमका काय प्रकार आहे दारू दुकानाचा?
आम्हाला बरेच वेळेस तिथले स्थानिक जे नागरिक आहेत त्यांच्यापासून आम्हाला तक्रार आली होती की ह्या दारूच्या दुकानामुळे जो नागरिकांना त्रास होतोय, भांडणं वगैरे होत आहेत, त्याच्यातून जो जातीय तेढ निर्माण करण्याचा वारंवार प्रयत्न होतोय, त्याच्यामुळे आमची ही प्रतिक्रिया आहे की ते आम्हाला दारूचं दुकान तिथून.
नेमका काय प्रकार आहे? आपलं जे म्हणणं होतं का त्या ठिकाणी बोगस दाखले देऊन हे केलंय, नेमका कसं आपल्याला माहिती मिळाली?
हो, माहिती अशी मिळाली की तिथले स्थानिक लोकांनी आम्हाला ज्यावेळेस सांगितलं तर आम्ही त्याचा पूर्ण पाठपुरावा करून आणि नगरपालिकेला आमच्या ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानव अधिकारच्या संस्थेच्या मार्फत आम्ही डॉक्युमेंट त्यांना दिले, त्यांच्याकडे डॉक्युमेंट मागितले त्या जागेचे उतारा वगैरे, पण त्यांनी आम्हाला ते डॉक्युमेंट कसले डॉक्युमेंट दिलेले नाहीये. उलट त्याच्यात हे निघालं की खोटे शिक्के आणि दाखले बनवून त्यांना ते लायसन प्राप्त करून दिलेलं आहे.
आता आपली नेमकी संस्थेतर्फे किंवा आपल्यातर्फे काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की ते लवकरात लवकर त्या जागेचं पूर्ण नायनाट व्हावा, ते देशी दारूचं दुकान बंद करून आणि त्यांचे जे लायसन त्यांना खोटे शिक्के डॉक्युमेंट बनवून जे दिलेले आहेत त्यांना ते पूर्ण हे कायमस्वरूपी बंद करण्यात यावं.